भूपती खरं नाव मल्लोजुल्ला वेणुगोपाल राव, वय वर्ष 71, पण कारनामे असे की पायाखालची जमीनच सरकेल. एक असा बुद्धिवान माओवादी ज्यानं आपल्या असामान्य बुद्धिमत्तेच्या जीवावर महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश या राज्याच्या पोलीस यंत्रणांना शिवाय भारताची प्रमुख सुरक्षा यंत्रणा समजल्या जाणाऱ्या CRPFला नको नको करून सोडलं. तेही थोडे थोडके दिवस नाही तर तब्बल 40 वर्ष. या व्यक्तीनं महाराष्ट्रातल्या गडचिरोली भागात स्वतःचं जंगल राज्य स्थापलं होतं असं म्हणतात. अनेक जवानांच्या मृत्यूला हा 71 वर्षांचा माणूस जबाबदार आहे. 71 वर्षांचा झाला तरी या माणसाच्या असामान्य बुद्धीच्या जोरावरच गडचिरोली भागातली नक्षलवादी चळवळ आज जिवंत होती. पण मंडळी, या भूपतीनं आता आत्मसमर्पण केलंय, तेही चक्क मुख्यमंत्र्यांच्या हातात AK-47 बंदूक हातात देऊन. म्हणूनच सगळ्यांना हा प्रश्न पडलाय की जे 40 वर्ष जमलं नाही ते गडचिरोली पोलीस आणि CRPFच्या C60 जवानांनी कसं करून दाखवलं? हा भूपती उर्फ सोनू उर्फ अभय नेमका आहे कोण? तो इतका खुंकार माओवादी कसा बनला? ज्या बायकोच्या प्रेमासाठी त्यानं आत्मसमर्पण केलं ती तारका दिदी कोण? सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, 71 वर्षीय मल्लोजुल्ला वेणुगोपाल राव उर्फ भूपती 2010 मध्ये माओवादी प्रवक्ते चेरुकेरी राजकुमार यांच्या हत्येनंतर सगळ्यात पहिल्यांदा माओवाद्यांचा आवाज बनला होता. पण सध्याच्या घडीला तो राज्यातल्या माओवादी चळवळीचा सर्वात वरिष्ठ सदस्य होता. त्यानं जवळजवळ 40 वर्ष रेड कॉरिडॉर समजल्या जाणाऱ्या गडचिरोलीच्या भागामध्ये दहशत पसरवली आणि अनेक मोठ्या हल्ल्यांचं नियोजन आणि अंमलबजावणी केली. त्यामुळे महाराष्ट्र, ओडिशा, तेलंगणा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेशासह अनेक राज्यातले पोलीस त्याचा शोध घेत होते आणि त्याच्या नावावर तब्बल 1 कोटी रुपयांपासून ते तब्बल 10 कोटी रुपयांपर्यंतची विविध बक्षिसं जाहीर करण्यात आली होती. पण आता याच भूपतीनं थेट मुख्यमंत्र्यांच्या हातात शस्त्र देत आत्मसमर्पण केलंय. पण हे आत्मसमर्पण नेमकं शक्य झालं कसं? तर बघा मंडळी, महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर सक्रिय असलेला हा माओवादी नेता दीर्घकाळ या संघटनेचा रणनीतिकार मानला जात होता. भूपतीनं अनेक वर्ष सशस्त्र संघर्षाचा मार्ग स्वीकारला, मात्र शेवटी जनाधार घातल्याची कबुली देत त्यानं संवादाचा मार्ग स्वीकारला. भूपतीनं 13 आणि 14 ऑक्टोबरच्या रात्री भामरागड इथल्या फोडेवाडा गावात आत्मसमर्पण केलं. पोलीस सूत्रांनुसार आत्मसमर्पण करणाऱ्यांमध्ये 2 राज्यस्तरीय समिती सदस्य, 10 विभागीय समिती सदस्य आणि महाराष्ट्र छत्तीसगड प्रदेशातील अनेक कुख्यात माओवाद्यांचा समावेश आहे. या माओवाद्यांनी एकूण 54 प्राणघातक शस्त्र पोलिसांना सोपवले आहेत. यात AK-47, 6 SLR आणि 6 इन्सास रायफल यांचा समावेश आहे. मंडळी, भूपतीची पत्नी विमला सिडाम उर्फ तारा हिनं काही महिन्यांपूर्वीच आत्मसमर्पण केलं होतं, तर त्याच्या मेहुण्यानेही तेलंगणा पोलिसांसमोर हात टेकले होते. राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा औपचारिक आत्मसमर्पण सोहळा गडचिरोलीत पार पडला. असं असताना भूपतीनं शरणागती पत्करण्यापूर्वी एक अट घातली होती की तो शरणागती फक्त महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या समोरच पत्करेल आणि मुख्यमंत्र्यांनीही त्यांचे सर्व प्रमुख कार्यक्रम बाजूला ठेवले आणि जो शब्द भूपतीला दिला होता तो शब्द मुख्यमंत्र्यांनी गडचिरोलीला येऊन पाळला. भूपती शरण येऊ शकतो, मात्र तो तेलंगणाला शरण जाईल किंवा छत्तीसगडला शरण जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात असतानाच भूपतीनं महाराष्ट्र पोलिसांसमोर शरण जाणं मान्य केलं. गेले काही दिवस मध्यस्थांच्या माध्यमातून भूपती आणि त्याच्या सहकाऱ्यांसोबत चर्चा सुरू होती. शासनाला शरण गेल्यानं आणि शस्त्र खाली ठेवून समाजाच्या मुख्य प्रवाहात गेल्यानं काय फायदे होतील हे समजावण्यात पोलीस आणि त्यांचे मध्यस्थ यशस्वी ठरले. पण एकूणच बघायला गेलं तर गेल्या काही महिन्यांपासून भूपती आणि नक्षलवादी संघटनांच्या मोठ्या नेत्यांमध्ये वाद सुरू होता. त्यामुळे संघटनेतच संघर्ष पेटला होता. भूपतीचं म्हणणं होतं की हत्यारांच्या जोरावर लढ्याला यश मिळत नाहीये, याशिवाय लोकांचं समर्थनही कमी होत आहे. आतापर्यंत शेकडो नक्षलवादी मारले गेले आहेत, त्यामुळे त्याने शांतता आणि चर्चेचा मार्ग निवडण्याची विनंती केली होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भूपतीच्या या मतांचा संघटनेच्या इतर नक्षलवाद्यांनी विरोध केला. त्यामुळे बराच काळ संघटनेतील नेत्यांमध्ये लढा सुरू होता. मात्र नक्षलवादांच्या सर्वोच्च नेतृत्वाच्या दबावामुळे भूपतीने शस्त्र त्यागण्याचा निर्णय घेतला. मंडळी, या भूपतीबद्दल सांगायचं झाल्यास तेलंगणातील पेडापल्ली इथल्या एका ब्राह्मण कुटुंबात 10 मे 1956 रोजी भूपती याचा जन्म झाला होता. त्यांनी कॉमर्स साईडमधून आपलं ग्रॅज्युएशन सुद्धा पूर्ण केलंय. इकॉनॉमिक्स विषयाचा टॉपर सुद्धा तो होता. कॉलेज सुरू असतानाच तो रॅडिकल स्टुडंट्स युनियन आणि पीपल्स वॉर ग्रुपकडे आकर्षित झाला. जुन्या आंध्र प्रदेशातले डाव्या विचारसरणीचे हे गट मुख्य केंद्र होते. याशिवाय कोटेश्वर राव हा भूपतीचा मोठा भाऊ सुद्धा होता, ज्याला किशनजी म्हणून सुद्धा ओळखलं जायचं. पण त्याचा 2011 मध्ये बंगालमध्ये झालेल्या चकमकीत मृत्यू झाला. किशनजी भारतात मारल्या गेलेल्या पहिल्या वॉन्टेड माओवादी कमांडरपैकी एक होता. एकूणच तो एका मोठ्या पदावर होता. भूपतीने आपल्या भावाच्या मार्गावर जाण्यापूर्वी त्यानं त्याची नियमित कारकीर्द करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे तो माओवादी केंद्रीय समितीत गेला. नंतर तो पॉलिट ब्युरो सदस्य, केंद्रीय प्रादेशिक ब्युरो सचिव आणि CPI माओवादीचे राजकीय प्रमुख बनला. भूपती विशेषतः महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर असलेल्या माड भागात सक्रिय होता. छत्तीसगड, महाराष्ट्र, तेलंगणा रेड कॉरिडॉरवर सुरक्षा दलांना टार्गेट करून झालेल्या अनेक मोठ्या हल्ल्यांचा आणि IED स्फोटांचा तो सूत्रधार होता. या हल्ल्यांमध्ये 70च्या वर CRPF, STF आणि DRG जवान शहीद झाले होते. भूपती हा माओवादी संघटनेतील सर्वात प्रभावशाली रणनीतिकारांपैकी एक मानला जात होता. त्याने महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर बराच काळ प्लाटून ऑपरेशनचं नेतृत्व केलं. या प्लाटूनने थेट मोठे आणि छोटे दोन्ही हल्ले केले. 2010 मध्ये माओवादी प्रवक्ते चेरुकरी राजकुमार आझाद यांच्या हत्येनंतर तो बंडखोरीचा प्रमुख आवाज बनला होता.
यानंतर दुर्गम वनक्षेत्रात या तथाकथित लोकांची सरकार चालवण्यात त्यानं महत्वाची भूमिका बजावली. सध्या तो नक्षलवादी संघटनेच्या पोलीस सब रिजनल कमिटीचा सदस्य होता. भूपतीनं तरुण आणि आदिवासी समाजातील लोकांमध्ये भारतीय संविधानाच्या चौकटीत न्याय मिळणार नाही असा एक संभ्रम तयार केलेला होता. त्यांना संविधानानं तयार केलेली व्यवस्था मोडून टाकून जंगलाचं राज्य चालू करण्याची आणि एक नवीन व्यवस्था उभी करण्याची स्वप्न तरुणांना दाखवली होती. आणि जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा ही नक्षलवादी चळवळ सुरू झाली होती तेव्हा या चळवळीला बौद्धिक आणि सर्व प्रकारचे लॉजिक देणाऱ्या लोकांमध्ये भूपती होता. एकूणच संघटनेतलं त्याचं स्थान पाहता गेल्या 2 दशकात या 5 राज्यांमध्ये झालेल्या सर्व प्रमुख लष्करी निर्णयांचं आणि हत्याकांडांचं नियोजन करणाऱ्या शीर्ष समितीचा तो भाग होता हे स्पष्ट आहे. पण मंडळी, भूपतीच्या या निर्णयामागे त्याचं 40 वर्षांचं प्रेम आणि पत्नी तारक्का हिचा हात होता. तिनेच त्याला या मार्गावरून माघारी घेण्यासाठी म्हणवलं होतं असं म्हणतात. मंडळी, भूपती आणि तारक्काच्या प्रेमकथेची सुरुवात 1986 मध्ये झाली होती. गडचिरोली जिल्ह्यातल्या किष्टापूर इथल्या एका सामान्य कुटुंबातली तरुण युवती विमला उर्फ तारक्का हिने त्यावेळी नक्षल चळवळीत प्रवेश केला होता. याच दरम्यान तिची भेट मूळचा तेलंगणाचा आणि गडचिरोलीत सक्रिय असलेल्या नक्षल कमांडर भूपती याच्यासोबत झाली. नक्षल चळवळीत काम करत असताना भूपती आणि विमला हे एकमेकांच्या प्रेमात पडले आणि नंतर त्यांनी विवाह केला. लग्नाच्या वेळी विमलाचं वय अवघं 17 वर्ष होतं. भूपतीसोबत लग्न झाल्यानंतर विमला हळूहळू तारक्का दिदी म्हणून ओळखली जाऊ लागली आणि ती दंडकारण्यात झोनल समिती सदस्य पदावर कार्यरत झाली. म्हणजे नक्षल चळवळीत सक्रिय असताना तारक्कावर तब्बल 66 गुन्हे दाखल होते आणि पोलिसांनी तिच्यावर 25 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं होतं. म्हणजे 62 वर्षीय तारक्का दंडकारण्य स्पेशल झोनल कमिटीची सदस्य असण्यासोबतच दंडकारण्य विभागाच्या मेडिकल टीमची इन्चार्ज सुद्धा होती. 38 वर्षांच्या नक्षल चळवळीतील कारकिर्दीत तिची प्रचंड दहशत होती. 8 नोव्हेंबर 2010 रोजी लाहेरी मलमपोडूर गावांदरम्यान झालेल्या 17 पोलीस हुतात्मा चकमकीचं नेतृत्व तिनं केलेलं होतं. त्याचा व्हिडिओही तिनेच व्हायरल केला होता. मात्र प्रकृतीच्या कारणामुळे तारक्कानं यावर्षी 1 जानेवारी 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आपली शस्त्र खाली ठेवून आत्मसमर्पण केलं आणि ती मुख्य प्रवाहात आली. मागील काही वर्षांपासून नक्षली चळवळीत सक्रिय असलेल्या भूपतीवरही अनेक गुन्हे दाखल होते. पण पत्नी तारक्काने शस्त्र खाली ठेवल्यानंतर तिने वेळोवेळी भूपती उर्फ सोनूला देखील मुख्य प्रवाहात परत येण्याचं आणि पोलिसांसमोर शरण जाण्याचं भावनिक आवाहन केलं होतं. तारक्काचं तब्बल 40 वर्षांचं प्रेम आणि तिची आर्त हाक विसरणं भूपतीला शक्य नव्हतं. पत्नीच्या याच प्रेमाच्या हाकेला प्रतिसाद देत भूपतीनं 60 नक्षली साथीदारांसह पोलिसांसमोर शरणागती पत्करली असल्याचं बोललं जात आहे. पण एकूणच भूपतीचं हे आत्मसमर्पण नक्षली चळवळीच्या कठीण वाटेवर प्रेमाची ताकद किती मोठी असू शकते हे दाखवतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केल्यानं आता भूपती आणि तारक्का या दोघांनाही समाजात सन्मानाचं जीवन जगण्याची संधी मिळणार आहे. नक्षलवाद्यांना शांततेच्या मार्गावर आणण्यासाठी महाराष्ट्र पोलीस आणि C60 दलाने राबवलेल्या प्रभावी धोरणाचं हे मोठं यश आहे. पण मंडळी, भूपती आणि तारक्काच्या शरणागतीमुळे महाराष्ट्रातली नक्षली चळवळ जवळपास संपुष्टात आली असल्याचं बोललं जात आहे. पण म्हणजे 1980 पासून गडचिरोलीत सुरू असलेल्या या माओवाद सशस्त्र चळवळीत आजवर माओवाद्यांनी 538 सामान्य नागरिकांचे जीव घेतले आहेत.
आणि आजवर 4213 माओवादी यांना अटक करण्यात आली आहे, तर 1522 माओवादी पोलिसांना शरण आले आहेत, तर 347 माओवाद्यांना ठार मारण्यात पोलिसांना यश आलंय. बाकी भूपतीच्या या आत्मसमर्पणामागे गडचिरोली पोलीस आणि C60 जवान असल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या या कामगिरीचं कौतुक करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना 1 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं आहे. भूपतीच्या आत्मसमर्पणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.